विद्यार्थ्यांशी त्यांनी हितगुज केले. यावेळी त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली. का बरं, बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ते दाखव, हे बघ, याचे दाखव बघा. स्वच्छतागृह कुठे आहे? समिती, शिक्षण समिती कोण आहे अध्यक्ष? कूलर चालू आहे?
ते उंदराने केले उंदराने.
कुठे? ते जरा आम्हाला हात पांडे.
हो हो,
मागे
मागे या तुम्ही.
मागे.
हो, तुम्ही मागे या. करून
आम्ही खाल्लाय.
खाल्लं तुम्ही?
हो, आम्ही रोज कंटिन्यू वाटल्यास मुलांना रोज ते आता जेवलो जस्ट.
आता घ्या ना.
तरी बरोबर आम्हीच करू उद्या.
नाही, आपलं शिक्षण समिती कोण आहे?
आता रविवारी सुट्टी, आम्ही घरी.
बिलकुल काय परिस्थिती आहे आणि हे उत्तरदायित्व तुमचं आहे.
हो सर.
मी काही शिक्षकांना बोलणार नाही, हे तुमची जबाबदारी आहे.
चालेल. हो.
एवढी शाळा बांधली आहे का नाही? कितीचा वर्ग आहे? तू सहावीला आहे?
नाही सर, पहिली.
कल्याणी, शाबास, वा. अभ्यास करायचा हा दिली हा शाबास.
मस्ती आणि माझ्या मोठे पण मुलांनी कवीने कसे सांगितले आहे की मग ते तुम्ही धरतीवर
घाबरू नको, वर वर बघून घ्या.
तो निराश अशा कवीला कोणाबद्दल वाटते? खूप दुःखाची ऊन सावली म्हणजे काय?
ठीक आहे.
अन्वेषण.
काय पुस्तक उघड.
तू कितवीला आहे? सरपंच साहेब कुठे गेले? सरपंच साहेब, सहावीच्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही. किती छान शाळा बांधली आपण, नाही का नाही? एवढी भारी शाळा बांधली आणि सहावीच्या विद्यार्थ्याला वाचता येत नाही. काय काय फायदा आहे त्या शाळेचा?
लक्ष देऊ.
मी नाराजी व्यक्त करतो. पुढच्या महिन्याला जेव्हा येईल, याच्यात सुधारणा झालेली पाहिजे. बाहेर किती पण आपण पुढार म्हणताय, त्याला काही अर्थ नाही.